नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे अस्सल गावठी पद्धतीने पाट्यावर वाटलेल्या मसाल्यांची झणझणीत कढई चिकन करी. एकदम सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यात झणझणीत चिकन करी बनवणार आहे आपण, तीही पाट्यावर वाटलेल्या मसाल्यांच्या उत्कृष्ट चवीसोबत. व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटीपर्यंत पहा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चिकन करी बनवण्यासाठी आपण घेतला आहे एक किलो चिकन, जिरा, खडा मसाला, खसखस, लसूण आणि अद्रक, खोबरा, तीन ते चार कापलेले मोठे कांदे, धनिया. या सगळ्या मसाल्यांना भाजून घेऊ आणि पाट्यावर वाटून घेऊ. धनिया, जिऱ्याला भाजून घेऊ आता आपण. फक्त थोडा भाजून घ्यायचं आहे, त्यानंतर लगेच काढून घेऊ आपण. आता खोबरं भाजून घेऊ. आता कांदे भाजून घेऊ खोबऱ्यासोबतच. कांदा आणि खोबरं चांगला भाजून गेलाय, तर आता आपण बाहेर काढून घेऊ. चिकनला मीठ आणि हळद लावून घेऊ.
चिकनला मीठ आणि हळद लावून घेतले. तर आता आपण भाजलेले मसाले वाटून घेऊ.
जिरा आणि धनिया. जिरा आणि धनिया चांगला वाटून गेला आहे पाट्यावर, तुम्ही पाहू शकता. तर यानंतर आपण मिरची वाटून घेऊ. लाल मिरचीला आपण पाण्यामध्ये भिजून ठेवलं होतं, म्हणजे वाटायला सोपं होईल. मिरचीला आपण वाटून घेतले. तर यानंतर आपण आता हळदला वाटून घेऊ. हळदसुद्धा आपण भिजून ठेवली होती.
हळद. आपण सगळे मसाले पाट्यावर वाटून घेतले. तर आता आपण चिकन करी बनवायला सुरुवात करूया. गोड तेल, खडा मसाला,
भाजून वाटलेल्या कांद्याचं आणि खोबऱ्याचं पेस्ट, पाट्यावर वाटलेली हळद,
अद्रक लसूण पेस्ट, पाट्यावर वाटलेली मिरची, खसखस. मसाला चांगला कालून घेतलाय. तर आता यात आपण मीठ आणि हळद लावलेलं चिकन टाकून देऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये. चिकनला चांगलं परतून घेतलंय आपण. पाट्यावर वाटलेला जिरा आणि धनिया चांगलं मिक्स करून घेऊ. चिकनवर झाकून चार ते पाच मिनिटापर्यंत शिजू देऊ, म्हणजे चिकनला चांगला तेल सुटून जाईल. चिकनला छान तेल सुटलंय, तुम्ही पाहू शकता. पण आपला चिकन अजूनसुद्धा शिजलेला नाही. चांगलं मिक्स करून घेऊ. चिकन शिजायला पाणी टाकून देऊ. या पाण्यामध्ये आपण एक चम्मच गरम मसाला टाकला आहे.
चांगलं मिक्स करून घेऊ आणि परत पाच मिनिटापर्यंत शिजू देऊ. तर फायनली आपलं चिकन बनवून तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता कोथिंबीर, ग्रेव्हीसुद्धा एकदम छान तयार झाली आहे आणि चवसुद्धा एकदम छानच येईल, कारण आपण सगळे मसाले पाट्यावर वाटून घेतले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी झायका महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.